Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जय राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. खरपुडी खून प्रकरणी तालुका पोलीस ठाण्याच्या अज्ञात मारेकऱ्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांची माहिती. आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील खरपुडी रोडवरील चालगे सिटी परिसरातील भीम प्यारेलाल राठोड या तीस वर्षीय तरुणाचे अज्ञात मारेकऱ्यांनी गळा आवळून खून झाल्याची घटना समोर आली आहे. या तरुणाचा खून कोणी व का केला याचा तपास सध्या पोलीस करत असल्याची माहिती या प्रसंगी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना दिली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी व तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांनी भेट देऊन मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी श्वानपथक सुद्धा बोलवले होते. मात्र श्वानपथक थोड्या अंतरावर गेल्यावर अपयशी ठरले आहे. या प्रकरणी फिर्यादी सतीश राधेश्याम राठोड राहणार सुरापूर उत्तर प्रदेश हल्ली मुक्काम जालना एमआयडीसी परिसरात यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्याविरोधात तालुका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे. खून झालेला तरुण व त्याचे मावस भाऊ व इतर नातेवाईक हे जालना एमआयडीसी परिसरातील एका सिमेंट बनवण्याच्या कंपनीमध्ये काम करून आपली उपजीविका भागवत होते. मात्र अचानक भीम राठोड या तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे सर्व परिवार बिखरला आहे. त्याच्या नातेवाईकाचा सध्या पोलीस शोध घेत आहे.
हां सर.
खरपुडी येथे सकाळी एक मयत मिळून आलेला आहे. मयताच्या गळ्यावर आवळल्याच्या खुणा दिसून येत आहेत. त्याप्रमाणे आम्ही बी एन एस कलम तीनशे एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे पूर्वीचं I P सीचा तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादी नामे सतीश राधेश्याम राठोड हे मजूर आहेत, राहणार सुरापूर पोस्ट पलिया उत्तर प्रदेशचे. ते इथं सिमेंटच्या फॅक्टरीमध्ये सिमेंटचे ब्लॉक्स बनवायच्या फॅक्टरीमध्ये काम करतात. ते त्यांचा भाऊ आणि एक मावस भाऊ असे तिघंजण त्या त्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत. त्यांचा जे मावस भाऊ आहे मयत नामे भीमा भीम प्यारेलाल राठोड हा मयत मिळून आलेला आहे सकाळी. रात्री त्यांनी सोबत तिन्ही भावांनी दारू पिलेली होती. त्यातला हे जे फिर्यादी आहेत सतीश राठोड हे घरी गेले होते वापस, पण त्यांचा जो छोटा भाऊ आहे सोबतचा अभि अभियांश काय अभियांश तो तो नाही आहे, घरी आलेला नाही आहे, त्याचा शोध घेणं चालू आहे. तो मिळाल्यानंतरच आपल्याला खुनाच्या गु गुन्ह्याचा पुढील उलगडा लागून जाईल.
सर, घटनास्थळी आपण पंचनामा केलाय, काय निदर्शनात आलंय नेमकं आपल्या?
सदरच्या घटनास्थळावर आपल्याला जी दारू पिलेली होती, दारूच्या आणि बिअरच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. त्यानंतर ग्लास ते पडलेले होते आणि थोडं झाडं झुडपं वाकडे ते झालेले होते, त्यामुळे जे तिथं झटापट झाल्याचं दिसून येत आहे.
संशयित म्हणून तो मावस भाऊ आहे.
ते संशयित म्हणजे फिर्यादी आहे, त्याचा लहान भाऊ जो आहे तो पण नाही आहे, घटना घडल्यापासून नाही आहे, रात्रीपासून नाही आहे. त्याचा शोध घेतल्यावरच आपल्याला त्याच्याकडून पुढील गोष्टीचा उलगडा कळेल.
सर, ताब्यात वगैरे कोणाला घेतलं?
नाही, त्यांचा शोध चालू आहे. त्याचा जे लहान भाऊ आहे त्याचा शोध घेणं चालू आहे. टीम एक पी एस आय व पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीम त्याचा शोध घेत आहोत.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.